आपने शिवानी के बारे में क्या बोला?
क्या?
क्या बोला?
क्या?
यहाँ पे भी बात कर रहे थे, वहां पे
क्या बोला? औकात की बात की? ये बोला बच्ची है, औकात की बात की?
ये इस शो में रहने के लायक नहीं है.
बिग बॉस ओटीटीच्या तिसऱ्या सीझनमध्ये प्रत्येकजण वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत आहे. यंदाच्या सीझनमध्ये दिल्लीची vada pav girl chandrika dixitही सहभागी झाली आहे. चंद्रिकाला बिग बॉसच्या घरात पाहून चाहतेही हैराण झाले होते. बिग बॉसच्या घरामध्ये chandrika dixit ही चर्चेच्या चेहऱ्यापैकी एक आहे. गेल्या एपिसोडमध्ये चंद्रिकाने बिग बॉसच्या घरात स्वतःच्या आयुष्याबाबत एक मोठा खुलासा केला आहे. चंद्रिकाने रणवीर शौरीबरोबर बोलताना तिच्या वडिलांबद्दल खुलासा केला आहे. चंद्रिका 6 वर्षाची असतानाच तिच्या आईचं निधन झालं. आईच्या निधनानंतर वडिलांनी 3-4 लग्न केली. 2022 मध्ये चंद्रिकाच्या वडिलांचं निधन झालं. लहानपणापासून तिच्या डोक्यावर आईची छाया हरपली. आईचं निधन झाल्यानंतर चंद्रिका तिच्या वडिलांसोबत राहत नव्हती असं चंद्रिकाने सांगितलं. त्यानंतर रणवीर शौरी चंद्रिकाला विचारतो की आई वडिलांशिवाय तुला वाढवलं कोणी? यावर उत्तर देत चंद्रिकाने वडिलांबाबत खुलासा केला आहे. पुढे चंद्रिका म्हणाली, आईच्या मृत्यूनंतर माझे वडील नशेच्या आहारी गेले होते. ते मला कोणत्याही नातेवाईकांकडे सोडून जायचे. आईचं निधन झाल्यानंतर वडिलांनी 3-4 लग्न केली होती. मला कधी त्यांनी विचारलं देखील नाही. चंद्रिकाचं असं बोलणं ऐकून रणवीर सुद्धा आश्चर्यचकित झाला. यावर चंद्रिकाने त्याला म्हटलं की हेच माझं सत्य आहे. मी माझ्या वडिलांचा खूप तिरस्कार करते. ज्यावेळी मला त्यांची सर्वात जास्त गरज होती त्यावेळी ते माझ्यासोबत कधीच नव्हते, असंही चंद्रिका म्हणाली. आईच्या निधनानंतर आजीने सांभाळ केल्याचा खुलासा चंद्रिकाने केलाय.